नमस्कार, आपण पाहतोय की सत्ता परिवर्तन सभेतून प्रकाश आंबेडकर जाहीरपणे असं म्हणतायत की नरेंद्र मोदी आणि शहा आतून खूप घाबरलेत. भलेही ते अब की बार चारसो पार असं म्हणत असतील, ते निव्वळ अवसान आणून ते बोलत आहेत, परंतु त्यांना पूर्णपणे कॉन्फिडन्स नाही आहे, आत्मविश्वास नाही आहे. हे बोलतायत प्रकाश आंबेडकर नरेंद्र मोदी आणि शहांच्या बाबतीमध्ये. त्यावेळेला बोलतायत प्रकाश आंबेडकर ज्यावेळेला आपण पाहतोय की पूर्ण देशामध्ये असं वातावरण निर्माण केलं मीडियाला हाता हाती धरून की पूर्ण भाजपमय हा देश झाला आहे आणि येणारी सत्तासुद्धा भाजपाचीच असणार आहे असं कुठंतरी सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न होतोय. आणि आपण पाहतोय की या पार्श्वभूमीवर पूर्ण देशामध्ये अनेक सत्ता परिवर्तनं झालेली आहेत, अनेक पक्ष फोडलेले आहेत, अनेकांचे पक्षप्रवेश झालेले आहेत. राम मंदिराचं अर्धवट बांधकाम जरी असलं तरी त्याचं उद्घाटन करण्याचा पराक्रमसुद्धा झालेला आहे शंकराचार्यांच्या विरोधानंतरही. एकीकडे आपण पाहतोय की हिंदू मुस्लिम हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. अशा सगळ्या मुद्द्यांना असताना सुद्धा नरेंद्र मोदी आणि शहा नेमके घाबरले कसे, त्याला काय कारणं असावीत, प्रकाश आंबेडकरांना ते का भासत असावं का? मग दुसरा प्रश्न निर्माण होतो की खरंच म्हणजे नरेंद्र मोदी आणि शहा घाबरलेत की जनता नरेंद्र मोदी आणि शहांना घाबरली आहे, याच्या मागचं काय कारण आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण पाहतोय की या निवडणूक प्रक्रियेवर कुठेही जनतेला विश्वास राहिलेला नाही आहे. जेव्हा आपण जनतेमध्ये चर्चा करतो ना यावेळेला काय होईल, तर जनता डायरेक्टली असं म्हणते की भाजपाची सरकार सत्ता येईल. आणि काय येईल असं जेव्हा विचारतो ना त्यावेळेला ते असं म्हणतात की ई व्ही एम आहे त्यांच्याकडं, तुम्ही कुठेही मतदान टाका, तुमचं मतदान मात्र भाजपालाच पडणार आहे आणि भाजपच निवडून येणार आहे. अशा पद्धतीची विधानं डायरेक्टली सर्रास जनता म्हणू लागली. म्हणजे या निवडणूक प्रक्रियेवरच विश्वास राहिलेला नाही आहे. दुसरी गोष्ट आपण पाहतोय की ही जे सत्ता परिवर्तन आहेत किंवा आपण पाह म्हणजे हे जे पक्षांतर आहेत, पक्षफोडी आहे, E D C B I ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत यासुद्धा जनतेला कुठेतरी त्यांच्या डोक्यामध्ये बसलेल्या आहेत आणि याच्याबद्दलही नाराजी जी आहे प्रचंड जनतेमध्ये वाढलेली आहे. हे कुठेही नैतिकतेला धरून हे दिसत नाही आहे. कारण आपण पाहतोय की जे लोक ज्यांना आम्ही नेते असं म्हणत होतो ते लोक कुठल्या तरी भीतीपोटी जेव्हा सोडून जातात, इतर पक्षामध्ये विचारधारा सोडून पक्षांतर करतात, त्यावेळेला जनतेला सुद्धा हे आवडत नाही आहे. हा रोष कुठेतरी दिसतोय.
की बेरोजगारी आहे प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. दहा वर्ष झालं कुठलीही नोकर भरती मोठ्या प्रमाणामध्ये झालेली नाही आहे. अनेक तरुण जे आहेत त्यांचं अख्खं आयुष्य बर्बाद झालेलं आहे आणि काही लग्न राहिलेली आहेत, मग ती मुलं असू द्यात किंवा मुली असू द्यात, कुठेतरी नोकरीच्या आणि आर्थिक संपन्नतेच्या दृष्टिकोनातून, स्थिरतेच्या दृष्टिकोनातून ते विचार करतायत आणि ती कुठेही स्थिरता मिळत नाही आहे. आपण पाहतोय की शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत तशाला तसेच आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला भाव जो तेराला होता दोन हजार तेराला, तोच भाव आज आहे. त्रेचाळीसशे रुपये सोयाबीन विकतंय, म्हणजे शेतीमालाला भाव नाही आहे. तुम्ही दोन हजाराची कुठं आम्हाला पगार करताय, त्याचे उपकार तुम्ही आम्हाला आमच्यावर लादताय. वर्षाकाठी तुम्ही सहा हजार देऊन आमची किती मोठी मोठ्या प्रमाणामध्ये लूट करताय, याची जाणीव आता शेतकऱ्यांनाही झालेली आहे. आपण पाहतोय की सरकारी कर्मचारी जे आहेत ते सुद्धा आतून खूप म्हणजे भयभीत झालेले पाहायला मिळत आहेत. तेही खूप नाराज दिसत आहेत. कारण का, त्यांना विश्वासच राहिला नाही. सगळ्या गोष्टींचं खाजगीकरण होत असताना त्यांना दिसत आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये काय वाढून ठेवलंय हे जर सरकार जर सत्तेवर आलं तर आपलं काही खरं नाही, अशी भीती जी आहे जनतेमध्ये आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की पूर्ण वातावरण कुठेतरी चेंज झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे सगळे कारणासोबत दुसरी गोष्ट ही आहे की कुठेतरी विरोधक जे आहेत ते कुठेतरी एकवटताना दिसत आहेत आणि हे विरोधी पक्ष जर एकत्र झाले तर आपलं काही खैर नाही, हेही कुठेतरी दिसतंय. विरोधकांना फोडण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये होत असतानाही जे लोक कुठेतरी स्वाभिमानासाठी किंवा या भीती भीती न बाळगता लढताना दिसत आहेत, त्यांच्यासोबत जनता दिसते, त्यावेळेला सुद्धा कुठेतरी भीती मोदी आणि शहा पर्यायानं आपण पाहतो या सरकारच्या दृष्टिकोनातून निर्माण होते, याची सुद्धा भीती त्यांना वाटते. या सगळे कारणं जी आहेत आपण पाहतोय, ही सगळी कारणं मोदी आणि शहांना भीती निर्माण होण्यास कारणीभूत आहेत. प्रकाश आंबेडकर या कारणांना पाहूनच म्हणत असावीत की मोदी आणि शहा आतून पूर्णपणे पोखरले, त्यांना आत्मविश्वास राहिला नाही की यावेळेला आपण निवडून येऊ, ते भयभीत झालेले आहेत. याला कारण देशाचा मूड बदललेला आहे. प्रत्येकाला भीती वाटते आता की जर ही सत्ता पुन्हा आली तर पुढच्या वेळेला या सत्तेचं काय होईल, म्हणजे या देशाचं काय होईल, आमचं काय होईल, हा प्रश्न आता प्रत्येकाला निर्माण झाला आहे. भलेही ते पूर्वीचे भाजपाचे असतील, परंतु आता मात्र त्यांना विश्वास राहिला नाही आहे. कारण का की पुढं हे सरकार काय निर्णय घेईल हे सांगता येत नाही आहे. आणि म्हणून पाहतोय की पूर्ण वातावरण चेंज झालेलं दिसतंय आणि ही भीती जशी मोदी आणि शहांना आहे तशी जनतेला सुद्धा आहे. आणि ही जनतेची भीती पाहूनच कुठंतरी मोदी शहासुद्धा आता घाबरायला लागलेले आहेत, जे प्रकाश आंबेडकर म्हणतायत. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आपणही आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या खाली आपण नक्कीच द्यायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.